पूर्वीच्या काळी गावातील मुलांची नावं बहुतेक करून सारखीच असत, परंतु याचा फटका नंतर कसा बसतो आणि त्यामुळं सरकार दरबारी किती खेटे घालावे लागतात याचा प्रत्यय कोल्हापुरातील शेतकऱ्यांना आलाय. कोल्हापुरातील चिकोत्रा मध्यम प्रकल्पामध्ये जमीन संपादन करताना हरी लक्ष्मण पाटील अशा एकाच नावाच्या ३ व्यक्ती होत्या. एकाच नावाच्या गोंधळानं तिघांपैकी दोघांची जमीन एकाच्याच नावावर झाली आणि त्यामुळं न्याय मिळवण्यासाठी तब्बल 25 वर्ष सरकार दरबारी हेलपाटे त्यांना घालावे लागले. तरीही कोणी दाद देईना म्हणून नाईलाजास्तव त्यांनी गेल्या 5 दिवसांपासून kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषण सुरू केलं होतं.
आम्हाला न्याय मिळायने 25 वर्ष आले आम्ही हिंडताव. हरलक्ष्मण हरलक्ष्मण पाटील अशा आमच्या गावात 3 व्यक्ती आणि एकाच नावावर सगळी जमीन चढल्यामुळं हिने क्षेत्र जास्त बसवलं आणि कलेक्टरचा आदेश होऊनसुद्धा हिने तिची अंमलबजावणी करायने तर 25 वर्ष आम्ही हिंडताव, तरी पण आमचं काय हिने दाद घ्यायला तयार नाही. म्हणून आम्ही इथं आता 5 दिवस उपोषणाला बसलाव. आमची जमीन घेतली जास्त 4 एकर, जातीत 93 गुंठ आणि 93 गुंठ आम्ही घ्या म्हणताव आणि बाकीचे ते आदेशप्रमाणे आमची कमी करा, तरी पण ते काय कमी करायला तयार नाहीत.
गेल्या 5 दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या या शेतकऱ्याची भेट कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी घेतली. यावेळी त्यांनी त्यांच्या अडचणीवर लवकरात लवकर तोडगा काढण्याचं आश्वासन दिले.
माझ्या कागल विधानसभा मतदारसंघातील बेलेवाडी काळम्मा हे गाव आहे आणि या गावामध्ये चिकोत्रा प्रकल्प आहे, त्याच्या जमिनी संपादित झालेल्या होत्या. आता हरी लक्ष्मण पाटील या समनावाच्या 3 व्यक्ती त्या गावात आहेत आणि या व्यक्तींच्या जमिनी ज्या होत्या त्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं ती जमीन संपादन करण्यात आली होती आणि एकदा संपादन केलेली जमीन ही काढण्याचे अधिकार हे आयुक्तांना आहेत असं कलेक्टरचं, जिल्हाधिकाऱ्यांचं आणि पुनर्वसन अधिकाऱ्यांचं मत होतं. त्यामुळे अनेक वर्ष हे प्रकरण रखडलेलं होतं. आता हे तिघे भाऊ-भाऊ अनेक दिवस इथं धरणे धरून आंदोलन केलेलं होतं. आज मी अनेक दिवसांनी आचारसंहिता उठल्यानंतर कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयात आलो, त्यांची भेट घेतली आणि मी त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न असा केला की आजच्या आज पुनर्वसन अधिकारी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रस्ताव विभागीय आयुक्ताकडे पाठवायचा, तिथे मी मदत करेन आणि ही जमीन संपादन वगळण्यासाठी ते म्हणजे वस्तुस्थिती आहे. या समनावामुळं हे सगळा घोटाळा झालेला आहे आणि 22 वर्ष या शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे, तो आता दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करू.
एकाच नावाच्या व्यक्ती असल्या की अनेकदा गोंधळ होतो, परंतु 3 व्यक्ती एकाच नावाच्या असल्यानं जमीनच एका व्यक्तीच्या नावावर झाल्यावर किती गोंधळ होतो याचं उदाहरण कोल्हापुरात दिसून आलंय. Lokmat.com साठी कोल्हापूरहून मी Durva Dalvi.